तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मला विचारलेलं आहे की अध्या तुम्ही फक्त भातच खाता का, चपाती भाकरी खात नाही का? तर चला आज मी तुम्हाला सांगते. सकाळी सकाळी थंडीमध्ये उठायला प्रत्येकाला अजिबात नाही आवडत, पण मला खूप आवडतं, कारण मला थंडीच खूप आवडते. त्यामुळे सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली आणि किचनमध्ये आले. आज ना सकाळच्या नाश्त्यामध्ये मी टोमॅटोची चटणी आणि चपाती बनवायला घेतली आहे. आता खूप लोकांनी मला विचारलं होतं की अध्या तुम्ही आहे ना भाकरी चपाती खात नाही का? तर फ्रेंड्स असं अजिबात नाही आहे. माझ्या घरामध्ये सकाळी चपाती बनते आणि संध्याकाळी भाकरी बनते. मोस्ट ऑफ the कधी कधी मला शूट करायला नाही जमत आणि असं झालं आहे की जेव्हा पण मी शूट करते तेव्हा मी भातच खात असते, म्हणून तुम्हाला असं वाटत असेल. चपाती भाजी बनवून झाली आणि त्यानंतर लगेच अगस्त्याची तयारी करायला घेतली. अगस्त्याला शाळेत जायचं होतं. आत्ता घर झाडतायत आणि मी अगस्त्या गेल्यानंतर लगेच नाश्ता केला, कारण मला सकाळी सकाळी खूप भूक लागते. त्यानंतर आत्यांनी ना लाडू बनवले होते. जेव्हा मी फिरायला गेली होती ना तेव्हाच त्यांनी बनवून ठेवले होते. तर त्यातलं एक मेथीचं लाडू खाल्लं, कारण खूप पौष्टिक असतात मेथीचे लाडू थंडीमध्ये, कारण आपल्या शरीराला तेवढी ताकद पाहिजे असते. संध्याकाळी इथे बघू शकता भाकरी करायला घेतली आहे. तर आता ज्या जे मला विचारत होते ना, तुम्ही बघू शकता सकाळी चपात्या केलेल्या मी आणि संध्याकाळी भाकरी. संध्याकाळी आहे ना भाजीमध्ये मी भेंडी करायला घेतली आहे आणि माझा मुलगा माझ्यासोबत अशी मस्ती करतो. भेंडीचे जे डेखं आहेत ना ती माझ्या तोंडाला लावतो. आत्या भाकरी करतायत, मी छोटूच्या पण तोंडाला हे भेंडीचे डेखे लावले, त्याला खूप मजा आलेली. त्यानंतर भेंडीची भाजी केली आणि डॉक्टर आले होते, बैल आमचा आजारी होता तर त्यांच्यासाठी चहा घेऊन गेली. अगस्त्य संध्याकाळी केस कापून आलेला आणि छोटू माझ्यासोबत खेळत होता. तर फ्रेंड असा होता आजचा दिवस. Bye bye.